उद्धारा केले जीवाचे रान, दीनदलितांच्या उद्धारा केले जीवाचे रान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, लिहिले भारतीय संविधान, केला चवदार तळ्याचा सत्याग्रह, मनुस्मृतीचे केले दहन. अशा या महामानवाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना करते मी नमन. कोण होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा अर्थ बा बाणेदार ते स्वभावाने, बा बारकाईने अभ्यास करणारे, सा साधक ते बौद्ध धर्माचे, हे हेतू सर्वसामान्यांच्या विकासाचा, ब बदल समाजात घडवून आणणारे, आ आनंद सर्वसामान्यांच्या जीवनी आणिला, बे बेधडक सत्याग्रह केला चवदार तळ्याचा, ड डगमगले नाही संकटे आल्यावर, क कर्ते समाज उन्नतीचे, र रचयिते भारतीय संविधानाचे, असे होते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अनेक वर्षे चातुर्वर्ण व्यवस्थेच्या नावाखाली अन्याय सहन करणारे समाज बांधव, ज्यांना खायला भाकरी, प्यायला पाणी, चालायला रस्ता सुद्धा मिळणे कठीण होते, अशा दलितांचे व्यथा जाणून अश्रू पुसण्याचे व त्यांना जगण्याचा अधिकार देण्याचे कार्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. होते अंधारलेले जीवन, दिसत नव्हता प्रकाशाचा किरण. पुसल्या त्याचे अश्रू, त्यांना दिले दलितांना नवसंजीवन. अवतरला एक महामानव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे नाव. अशा महामानवाचा, युग प्रवर्तकाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी त्यांचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वाचनाचा छंद लागला तो म्हणजे त्यांच्या वडिलांमुळे, रामजींमुळे. तो वाचनाचा छंद भारतीय संविधान निर्मितीचा आसमंत ठरला, यात तीळ मात्र शंका नाही. त्यांना वाचनाचा छंद असल्यामुळे त्यांनी BA, MA, DLitt, Master of Science, Doctor of Science अशा अनेक पदव्या संपादन केल्या. मला माणसाच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो तो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे मौलिक विचार त्यांचे होते. माणसाने जन्मावर शिकण्याचे मनात आणले तर विद्यासागराच्या कडेला असलेल्या गुडघाभर ज्ञानात पार झाले तर जाता येईल, असे त्यांचे मत होते. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा क्रांतिकारी संदेश त्यांनी सर्वसामान्यांना दिला. बऱ्याच ठिकाणी पाणवठ्यांवर अस्पृश्यांना पाणी भरू देत नसे. त्यातील एक होते महाड येथील चवदार तळे. तेथील लोक अस्पृश्यांना पाणी भरू देत नसे. त्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 20 मार्च 1927 मध्ये चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. सर्वप्रथम त्यांनी ओझळीने पाणी पिले, त्यानंतर अनुयायांनी पाणी पिले.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे मत असे होते की दलितांच्या सर्व समस्या मनुस्मृतीमुळे निर्माण झालेल्या आहेत. म्हणून त्यांनी 25 डिसेंबर 1927 मध्ये मनुस्मृती या ग्रंथाचे दहन केले. अशा या महामानवाचा 6 डिसेंबर 1956 रोजी महापरिनिर्वाण झाला. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची. तुम्ही जन्मला शिकवले व्याख्या माणसातल्या माणुसकीची. तुम्ही देव नव्हता, तुम्ही देवदूतही नव्हता, तुम्ही देव नव्हता, तुम्ही देवदूतही नव्हता. तुम्ही मानवतेची पूजा करणारे खरे महामानव होता. तुम्ही मानवतेची पूजा करणारे खरे महामानव होता. जय भीम, जय भारत.